चाललोय लोडिंग करायला. आपण इकडे केली ती पार्किंग गाडी विशाल भाऊच्या घरापाशी. आणि कसं आहे, पंपात लावली गाडी डिझेल टाकायला आणि जरा म्हणलं टायराकडे लक्ष द्यावं तर आहे कशी आणि का नवीन खराब चालले. आता लोणंदमधनं निघाले. आता हवा वगैरे चेक केली. आता बिअर भरली होती, त्याच्यामुळे सगळं बिअर सांडली, सगळ्या बाटल्या भरपूर फुटल्या त्या. गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogsमध्ये. तर आपल्या आता झालेलं आहे गाडीचं जरा काम निघालं होतं, त्याच्यामुळं 4-5 दिवस गाडी उभी होती घरी. मग आता 31 डिसेंबर वगैरे केलेलं आहे आणि आता आजही नवीन वर्षाची सुरुवात आहे आज कॅलेंडरप्रमाणे. मग आपण आता नवीन वर्षाची परत सुरुवात केलेली आहे आणि आज आपल्याला नशिबाने एवढा भारी माल भेटला की आज नवीन वर्षाच्या पहिल्या तारखेलाच आपल्याला चॉकलेट भेटलेलं आहे, एकदम गोड माल भेटलेला आहे. त्याच्यामुळं आता मग जायचं आहे भरायला इथनं आता साखरवाडीला आणि करायला. आपण इकडे केली ती पार्किंग गाडी विशाल भाऊच्या घरापाशी. कसं आहे भावांना, आमच्या गावातलं सालपाय देवीचं मंदिर आहे आणि इकडं रानातच आहे. इकडं गावाच्या बाहेर मंदिर आपलं आहे, मस्त मंदिर आहे, एकदम भारी. आत्ताच याचं काम वगैरे झालेलं आहे. तर भावांना आता आपण आलो गोटमाळावर, लोणंदला गोटमाळावरती आलोया आणि गेलतो डिझेलच्या चिठ्ठ्या वगैरे आणायला गेलतो डिझेल टाकायसाठी, कारण लोडिंग करायला आपल्या गाडीत होतं जरा डिझेल कमी, म्हणून आपल्या विशाल भाऊची चिठ्ठी आहे आणि आपली पण चिठ्ठी आहे डिझेलची. आता इथं आलोय पंपावर, ही पंप आहे, पंपाच्या साईडला लावून आपला गेलतो चिठ्ठ्या आणायला डिझेलचं. मग आता सगळं आणून झालेलं आहे डिझेलचे पावत्या वगैरे. मग आता डिझेल टाकायचं आतमध्ये जाऊन आणि इथून मग करायचं परत इथनं निघायचं आपलं साखरवाडीला, कारण त्यांना बोललो होतं आपल्याला एक 3-1 वाजता बोललो होतं, त्यांना आपल्याला बोललो होतं लोडिंग करायसाठी 3ला. मग आता वाजले 3 आणि आता मग आणि आता निघालं पाहिजे. मग आता हवा वगैरे चेक करायची आहे, डिझेल पण टाकायचे. चला मग आता निघतो. कसं आहे, पंपात लावली गाडी डिझेल टाकायला आणि जरा म्हणलं टायराकडे लक्ष द्यावं तर आहे कशी आणि का नवीन खराब. आता पंक्चर आहे का काय आहे काय माहीत नाही, नाही नशिबानं बरं आहे आपला, बारकाच खेळ आहे आणि टायर नवीन आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही एवढा. कधी कधी जाताना असते माल कमी आणि कधी कधी असतो जास्त, मग त्याच्यामुळं मग आपल्या दर चक्करला हवा चेक करायची, त्याच्यामुळं जर आपल्या टायरची पण लाईफ वाढती, नाही तर मग हवा वगैरे कमी असलं की मग टायर वगैरे चाटाचाटी होती. म्हणून आपले लावले इथं आणि भैयाला पण केलंय सुरू आपलं काम हवा वगैरे चेक करायला.
झाला आता आपला पण टायमिंग होत आलाय. पार्टीने बोललेलं त्या टायमिंगला पोचायला पाहिजे आपल्याला. तर भावांनो, आता आपली हवा वगैरे चेक करून झालेली आहे आणि आता आपण परत लागलोय पुढच्या रुटीनला. चालले आता लोणंदमधनं निघाले आता. हवा वगैरे चेक केली जरा, होती जरा हवा पण चेक होती, कमी होती जरा हवा, त्याच्यामुळे चेक करायला लागली जरा. काय झालं होतं मध्ये एक आठवडाभर आता गाडी उभी होती ना. तर भावांनो, आपलं डिझेल वगैरे टाकून झालं, गाडीची हवा वगैरे सगळं चेक केलं आणि आपलं मग आता काय, मग परत आपलं लोणंद वगैरे पास केलं आणि आता लोणंदच्या पुढून आलो आता पंढरपूर फाट्यावर, आपलं फलटण पुलावरनं आपला लेफ्ट मारून राईट मारून आलो होता इकडं साखरवाडीला जाण्यासाठी. काय होतं, त्यांना बोललेलं आपलं 2:30 वाजता बोललो होतं लोडिंग करायला, पण आता काही मित्रमंडळी भेटल्यावरती आपण सारखं काम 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 पण करून चालत नाही ना. मग ते काय म्हणतात, लय तू मोठा झाला, याव झालं त्याव झालं. मग त्याच्यापेक्षा मग आपलं म्हणलं मग जरा त्यांच्याबरोबर गप्पा मारले पण बरं जरा. मग गप्पा मारता मारता 2च्या 2:30 झाल्या, तिथंच झाल्या. आणि मग तिथनं पुढं आल्यावरती मग डिझेल टाकायला ह्याला त्याला, मग तिथंच 2:30 वाजून गेल्या. मग आपलं मग म्हणलं मग जरा चला पटापटा निघावं म्हणलं. लोणंदमध्ये आलो तर पंपावरून तिथून निघालो की मग परत ना पुढं आलो जरा लोणंद सिटीमध्ये आलो. पण लोणंदमध्ये आपल्या इथं लागतंय भरपूर ट्रॅफिक. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत भरपूर ट्रॅफिक असते, कारण काही काही माणसं रस्त्यावर गाडी लावतात, त्यामुळे ट्रॅफिक होते. मग आपलं नशीब चांगलं होतं की आज काय आपल्याला ट्रॅफिक वगैरे लागलं नाही, त्याच्यामुळं आपण लवकर आली बाहेर. आता इथनं काय साखरवाडी राहिली असेल जरा एक 7-8-10 किलोमीटर राहिली असेल. काय नाही, आपण पोहोचतोय 3 वाजेपर्यंत. काय नाही, एवढा तेवढा टाइम इकडे तिकडे चालतो.
त्यातमध्ये इकडं रस्त्याची पण कामं चालल्यात, पुढं पुलाचं वगैरे काम चाललंय. तर आपलं मगाशी निवांत मित्रांबरोबर गप्पा मारत होतो, तर त्याच्यामध्ये एक मित्र म्हणला की काय ब्लॉग बनवतोय, याव करतोय त्याव करतोय, मग हे बरोबर आहे का, असंच आहे का, तसंच आहे का? मी त्याला म्हटलं बाबा तुला जर आवडत असेल तर बघ, नसतं नाही आवडत तर नको बघू. काय आपल्याला करायचंय, मला आवडतं बाबा, मला आवडतं की आपलं ब्लॉग वगैरे बनवायला, की आपलं व्हिडिओ वगैरे बनवायला आवडतं, म्हणून मी मला एक ब्लॉग बनवायची आवड आहे म्हणून मी बनवतो. मला काय दुसऱ्याला म्हणजे दुसऱ्यांना दाखवायसाठी मी काही करत नाही. मला आवड आहे, कोणाला आवडेल तर बघल, नाही ज्याला आवडणार तो पण नाही बघणार. पण कशाला एखादा म्हणजे एखादा माणूस जर करत असेल तर त्याला कशाला उगाच हे करायचं नाही का? आपला छंद आहे, आपण जोपासला पाहिजे. त्यांना काय आहे तेव्हा करतंय त्याला पण करून देत नाही आणि उगाच मग मोकार दुसऱ्या नावानं आपलं याव करायचं त्याव करायचं, तुला पटतंय का हे आणि बरोबरच येईना आणि याव येईना. अरे माझा कसा पण येऊन द्या, तुम्हाला काय करायचं, मला पटतंय मी करतोय. तसं आपली आवड आपली आपण जपली पाहिजे. आपल्याला पटतंय ना तेच करायचं माणसाला. काय त्यांना आपण बघून देणार आहे काय, आपल्याला आवडत तेच आपण करायचं, कारण आपण त्यांचं काय हे नाही. आवडला तर बघत्याल, नाही तर नाही बघ, हे त्यांचा प्रश्न आहे. त्याला म्हटलं बाबा तुला माझा व्हिडिओ आवडत नाही तर म्हटलं बाबा बघू नकोस, आपलं काय तू सबस्क्राईब केलंय ते पण कट करून टाक, म्हणलं ते अनसबस्क्राईब करून टाक. कारण ते म्हणायला लागला सकाळ संध्याकाळ उठलं की तुझाच व्हिडिओ येतात, या होतंय, नोटिफिकेशन पडतंय. म्हणलं बाबा एक काम कर, तू आपलं मला म्हणलं अनफॉलो कर, म्हणजे तुला यायचं नाही, तुला कशाला माझ्यामुळे त्रास. ज्याला आवडेल ते बघल, नाही आवडेल ते नाही बघणार, ज्याचा त्याच्या मनाचा प्रश्न आहे. तर भावांनो साखरवाडी फाट्यावरती आलतो आणि तिथे आजी थांबल्या होत्या. त्यांना एक 2-3 तास झालं काय गाडी सापडतच नव्हती, म्हणून मग चला म्हणलं आपण तर जाणारच आहे असं तसं मोकळं, त्याच्यामुळं आपण पण जाऊया त्यांना घेऊन म्हणलं. तर कसं आहे गाडीमध्ये, आपण मागच्या ट्रिपला भरलं इकडे, आपण मागच्या ट्रिपला भरलं आता बिअर भरली होती, त्याच्यामुळे सगळं बिअर सांडली, सगळ्या बाटल्या भरपूर फुटल्या, त्या बाटल्या बिटल्या फुटल्या, त्यामुळे सगळा बिअरचाच वास होती आतमध्ये. आणि या कंपनीमध्ये लागते सगळं स्वच्छ लागते. मागच्या वेळेस आपला फाटला होता एक कागद, ते साहेब लय ओरडत होता, मग तो कागद टाकला आता इकडं दुसरा, आणि हे आत्ता येताना आणलाय नवीन, कारण की सगळं पुढचं अन्नाचं हे सगळं म्हणजे चॉकलेट आहे, चॉकलेट भरावं लागते, त्याला काय धूळ वगैरे काय चालत नाही, त्याच्यामुळं मग आपलं कसं कागद वगैरे टाकला की मग काय धूळ वगैरे काय उडत नाही त्याच्यावर, खायचं पदार्थ आहे त्याच्यामुळं मग त्याला वास वगैरे लागू नाही म्हणून आता हे कागद आणलाय. आता हे इथं हातरायचा तर आता आपलं झालंय कागद वगैरे टाकून. आता इकडं असं टाकलाय कागद, सगळं एकदम मस्त केलंय सगळा कार्यक्रम. म्हणजे कसं आता डायरेक्ट परत आता लोडिंग वगैरे फळका आपलं आता फक्त राहिले, फक्त फळका ओपन करायचा आहे, रश्शा वगैरे आणि आपला कागद पण वर टाकलेला आहे. आता काम तर सगळं झालंय आपलं, आता निवांत जायचं केबिनमध्ये, निवांत पडायचं आणि जेव्हा मग भरायचं तेव्हा येतील मग आणि तेव्हा सांगतील आपलं काय करायचं ते. आपल्या ह्या कंपनीमध्ये लय काम ओके लागते या काय, म्हणजे गाडीमध्ये डस्ट वगैरे नसायला लागते आणि जर डस्ट वगैरे असलं तर मग झाडावं लागते, माती बिती काय पडलेलं असलं, कचरा बिचरा सगळं जवाई करायला लागते. आणि इकडे लावली आपल्या रस्त्याच्या कडे लावली गाडी आणि इथं कंपनी आहे, इथं पुढं इथं गेट आहे. आता जरा ते माल वगैरे वरून वरच्या जिन्यावरती, इथं वरती माल आहे वरच्या फ्लोअरवरती, ते चाललाय खाली आणायचा आणि खाली आणायचं चालले. मग खाली आला माल सगळा, मग घेतात आपली गाडी लोडिंग करायला. आणि एवढी जी गरमी आज म्हणजे उकाडते पण एवढं भरपूर का नाही. 10च मिनटं गेलतो गाडीमध्ये, म्हणजे 10 मिनटामध्ये घाम आलाय भरपूर. काय बोलायचं, नको एवढी गरमी या. हे असलं कागद, हे कागद होता पहिला गाडीमध्ये फाटलेला जरा, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं चेंज करायला. आपल्याकडे काय, आपल्याकडे जुनाच गाडीचा कागद होता, फाटत आलता, म्हणजे गाडी घेतलेली तेव्हाचा कागद होता तो निळा. मग आता परत ना मग तेच कटिंग केला पहिल्यांदा, पण त्यातला अर्धा टाकला होता आणि आता परत अर्धा आणलाय त्यातलाच कापून. मग त्याच्यामुळे कशाला मग परत ना आपलं पैसे वाया घालवायचे, परत नवीन घ्यायचं आता 200-300 रुपयाला येणार, 200-300 रुपयाला. मग त्यापेक्षा मग आपलं घरचीच कागद वापरायची आणि पैसा कुठं ना कुठंतरी वाचवायला पाहिजे. चला मग बघूया आता कधी भराय घेतात काय नाही तर मला तोपर्यंत जरा पडतो जरा तात्पुरता.